माझे नाव जतीन कुमार येडे, मी राहणार गुमाधवडा. आज <clears throat> संविधानाचे गौरवशाली पंच्याहत्तर वर्षानिमित्त झालेल्या संविधान गौरव परीक्षेबद्दल आम्ही इथे परीक्षा द्यायला आलो होतो. आमच्याबरोबर तिरोडा तहसील आणि इतर गावातले विद्यार्थी पण आमच्याबरोबर यांनी एक्झाम दिलेला आहे. एक्झाम जर सांगायचं झालं तर एक्झामचा फार चांगला असा अनुभव आम्हाला आलेला आहे. आम्हाला मिळालेली जी एक माहिती पुस्तिका, त्या माहिती पुस्तिकेतून आम्हाला संविधानाबद्दल, त्याचप्रमाणे <clears throat> महाराष्ट्रातील संत आणि महाराष्ट्रातील महामानवांच्या विचारांचा उद्दांत असा आदर्श आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. म्हणून आम्ही गोंदिया जिल्हा संविधान मैत्री संघ याचा फार फार आभार मानतो आणि असे एक्झाम तुम्ही प्रत्येक वर्षी कंडक्ट करा म्हणून आम्ही तुम्हाला अ, एक विनंती करतो. धन्यवाद.